श्री स्वामी समर्थ. आज आहे अमावस्या. हिंदू धर्मानुसार अमावस्येच्या दिवशी कोणत्याही प्रकारचे शुभ कार्य करत नाहीत, परंतु काही व्यक्तींसाठी अमावस्या ही शुभ असते. पंचांगानुसार दोन हजार पंचवीस ही फाल्गुन अमावस्या सत्तावीस फेब्रुवारी म्हणजे आज आहे. फाल्गुन अमावस्येच्या दिवशी पृथ्वीचे रक्षक आणि पूर्वजन भगवान विष्णू यांची पूजा केली जाते. फाल्गुन अमावस्येच्या दिवशी तुमच्या पूर्वजांचे आशीर्वाद मिळतात. धार्मिक मान्यतेनुसार फाल्गुन अमावस्येच्या दिवशी तुमच्या पूर्वजांच्या समोर पूजा केल्यास आणि त्यांच्यासमोर दिवा लावल्याने त्यांचा तुम्हाला आशीर्वाद मिळतो. फाल्गुन अमावस्येच्या दिवशी पवित्र स्नान केले पाहिजे. यामुळे तुमच्या आयुष्यातील अडथळे कमी होतात आणि नकारात्मकता दूर होते. यासोबत या दिवशी दिवा लावल्याने तुमच्या घरातील पितृदोष दूर होण्यास मदत होते. फाल्गुन अमावस्येच्या दिवशी पवित्र स्नान केल्याने तुमच्या आयुष्यातील पापांचा नाश होतो, सौभाग्य प्राप्त होते. सनातन धर्मग्रंथानुसार फाल्गुन अमावस्येच्या दिवशी घराबाहेर दिवे लावणे शुभ मानले जाते, परंतु उजव्या साईडला तुपाचा दरवाजाच्या उजव्या साईडला तुपाचा दिवा तुम्ही लावू शकता. फाल्गुन अमावस्येच्या दिवशी काही विशेष ठिकाणी दिवे लावल्यामुळे तुमच्या आयुष्यातील सर्व गोष्टी सकारात्मक होतात. फाल्गुन अमावस्येच्या दिवशी दिवा लावल्याने तुमच्या घरात सुखशांती आणि समृद्धी, तसेच या दिवशी तुमच्या पूर्वजांची पूजा केल्यामुळे तुमच्या आयुष्यात नेहमीप्रमाणेच सकारात्मकता होईल. अमावस्येच्या दिवशी कोणत्या ठिकाणी दिवा लावणे शुभ मानले आहे? फाल्गुन अमावस्या आज सकाळी नऊ वाजल्यापासून म्हणजे उद्या शुक्रवारी रोजी सकाळी सव्वा सहा म्हणजे सहा वाजून चौदा मिनिटांपर्यंत आहे. अशा परिस्थितीत फाल्गुन अमावस्या सत्तावीस फेब्रुवारी रोजी साजरी केली जाईल. आर्थिक चणचण दूर करण्यासाठी फाल्गुन अमावस्येचा दिवस अत्यंत शुभ आहे. या दिवशी पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करून त्याच्याजवळ तुपाचा दिवा लावा. हा उपाय केल्याने आर्थिक समस्येपासून लवकरच मुक्तता मिळते. पूर्वजांचे आशीर्वादही मिळतात. अमावस्येच्या दिवशी पितृसूक्ताचे नक्कीच पठण करावे. फाल्गुन अमावस्येच्या दिवशी पवित्र नदीत स्नान केल्यानंतर पितरांना आणि सूर्यदेवांना जल अर्पण करावे, तसेच दिवेदान करावे. दिवेदान केल्याने अकाली मृत्यूची भीती राहत नाही. तसेच हे दिवे मातीचे असावेत. पूर्वजांचे आशीर्वादही प्राप्त होतात. जर तुम्हाला देवी लक्ष्मीला प्रसन्न करायचे असेल तर फाल्गुन अमावस्येच्या दिवशी घराच्या मुख्य दरवाजावर देशी तुपाचा दिवा देशी तुपाच्या गाई गाईच्या देशी तुपाचा दिवा लावावा. जर देशी तुपाचा दिवा लावणे शक्य नसेल तर मोहरीच्या तेलाचा दिवा लावून तुम्ही पूजा करू शकता. दिवा लावल्यानंतर घराचा मुख्य दरवाजा काही मिनिटांसाठी ओपन करून ठेवावा. हा उपाय केल्याने धनाची देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि आर्थिक लाभ होतात. घरामध्ये नकारात्मकता कमी होते. घरामध्ये सुखशांती आणि समृद्धी.